नमस्कार मंडळी, Kiran's Kitchen मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ खूप स्पेशल आहे, कारण हिवाळा आला की माझ्या मनात पहिली आठवण येते घरच्या किचनमध्ये खमंग सुगंध आणि आईच्या हातचे गरम खारीक खोबऱ्याचे लाडू. आज तो स्वाद आणि तेच प्रेम आपण पुन्हा जिवंत करूया. चला तर सुरुवात करूया. कढई गरम करून त्यात टाकूया छानसं तूप. हा सुगंध म्हणजे मन शांत करणारा. सगळ्यात आधी टाकूया डिंक. शांतपणे हलक्या हाताने परतून घेऊया. डिंक फुलला की त्याचा क्रंच काही वेगळाच जमतो. तुमच्या घरी हिवाळा स्पेशल कोणता पदार्थ बनतो कमेंट्समध्ये जरूर सांगा, म्हणजेच मला अजून नवीन आयडिया मिळतील तुमच्याकडून. आता या तुपात टाकूया काजू, बदाम, एकदम स्लो फ्लेमवर. ड्रायफ्रूट रोस्ट करताना आवाजसुद्धा किती सूट करतो ना, जणू कुणीतरी म्हणतंय शांत राहा, वेळ द्या, धीर धरा. कुकिंग टीचर पेशन्स हा माझा फेवरेट पार्ट असतो. आता टाकूया अक्रोड. अक्रोडचा फ्लेवर तुपात खुलून येतं. मित्रांनो, हिवाळ्यात ड्रायफ्रूट म्हणजे एनर्जी, तापमान थंड, शरीर थकलेलं, आणि तिथे हा एक घास शरीराला ऊब देतो, मनाला आराम देतो. आता हे सर्व एका प्लेटमध्ये काढून ठेवू. मग आता खारीक आणि खोबरे दोन्ही बारीक वाटून घ्या. हे पावडर जितके बारीक तितकेच लाडू मस्त बांधता येईल. कढईत थोडंसं तूप, त्यात खारीक खोबऱ्याची पावडर टाकूया. छान नीट हलवत राहायचं आणि आता पूर्वीचे ड्रायफ्रूट मिक्सरला बारीक करून घ्या. त्यानंतर त्यात पिठी साखर, वेलची पूड आणि डिंक पुन्हा एकदा बारीक करून टाकून द्या. हे सगळं एकदा मिक्स करून मिक्सरला एक वेळा बारीक असं फिरून घ्या. अस्सल विंटर कॉम्बिनेशन आता तयार होते. माझ्या मते हिवाळ्यात डिंकसारखा फ्रेंड नसतोच. हा पदार्थ फक्त रेसिपी नाही, हा घरचा प्रेमाचा हिस्सा आहे. आई बनवते, मुलं वाट पाहतात आणि प्लेटसमोर बसलो की कितीही गडबड, टेन्शन आलं तरी मन शांत होतं. आता मिक्सचर थोडं थंड होऊ द्या आणि नंतर छोटे छोटे लाडू बांधूया, गोल गोल, प्रेमाने आणि धीराने. आणि बघा मंडळी, आपले सुपर हेल्दी, सुपर टेस्टी हिवाळा खास खारीक खोबरे लाडू तयार आहे. तर मंडळी, आज मी तुम्हाला एक अशी रेसिपी दाखवली आहे जे आपल्या घरात पिढ्यानपिढ्या बनत आली आहे. कमेंट्समध्ये सांगा पहिला लाडू कुणाला देणार, आईला, मुलांना, नवऱ्याला की स्वतःलाच. लाईक करा, शेअर करा आणि अशाच इमोशनल, ट्रॅडिशनल, ऑथेंटिक रेसिपीसाठी Kiran's Kitchen मराठीला सबस्क्राईब करा. Thank you.